इंदिरा गांधी यांनी लागू केलेली आणीबाणी ही देशावर लागलेला एक काळा डाग होता, अशी तीव्र टीका आज भारतीय जनता पक्षाकडून करण्यात आली. आणीबाणीसारख्या अन्यायकारक आणि लोकशाहीची गळपेची करणाऱ्या घटनेला आज पन्नास वर्ष पूर्ण होत असल्याचं भाजपनं नमूद केलं असून काँग्रेस पक्षावर जोरदार हल्लाबोल करण्यात आला. नेरळ भाजप मंडळ अध्यक्ष नरेश मसणे यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या वतीनं नेरळ शहरात काँग्रेस विरोधात निदर्शनं करण्यात आली. काँग्रेसनं पंचवीस जून एकोणीसशे पंचाहत्तर रोजी देशात आणीबाणी लागू केली होती. भाजपनं या निर्णयाला लोकशाहीची हत्या ठरवत तीव्र निषेध व्यक्त केला. आज पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी या घटनेला पन्नास वर्ष पूर्ण होत असल्यानं संपूर्ण राज्यभर भाजपकडून काँग्रेस विरोधात निदर्शनं करण्यात येत आहेत.
काँग्रेस पार्टी आणीबाणी, काँग्रेस पार्टी आणीबाणी, आणीबाणी देशावर लादणाऱ्या काँग्रेस पक्षाचा, आणीबाणी देशावर लादणाऱ्या काँग्रेस पक्षाचा, आणीबाणी देशावर लादणाऱ्या काँग्रेस पक्षाचा.
नेरळ शहरातील अंबिका भुवन नाका येथे झालेल्या या आंदोलनाचं नेतृत्व नरेश मसणे यांनी केलं. या आंदोलनात भाजपचे ज्येष्ठ नेते बल्लाळ जोशी, दीपक बेहरे, पंढरी हजारे, संतोष शिंगाडे, संदीप म्हस्कर, संभाजी गरुड, अरविंद कटारिया तसंच महिला मोर्चाच्या नम्रता कांदळगावकर आणि श्रद्धा कराळे यांच्यासह मोठ्या संख्येनं भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी काँग्रेस विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. ज्येष्ठ नेते बल्लाळ जोशी यांनी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांचं नाव न घेता अप्रत्यक्षपणे शिवसेनेवर टीका केली. त्यांनी काँग्रेसवरही खरपूस टीका करत त्या काळातील अन्यायकारक कारवायांवर प्रकाश टाकला. दीपक बेहरे यांनी देखील आणीबाणीच्या विरोधात भाष्य करताना सांगितलं की त्या काळात नागरिकांचे मूलभूत हक्क हिरावले गेले होते. सरकारवर टीका करणाऱ्यांवर गुन्हे दाखल केले जात होते. तसंच प्रसार माध्यमांवर बंधनं घालण्यात आली होती.
आज इथं मुद्दाहून आपण सगळे जमलेले आहोत. आज पंचवीस जून या दिवशी पंच्याहत्तर साली या देशावर अचानक आणीबाणी जाहीर झाली. त्या जाहीर ज्या आणीबाणीचा जाहीर निषेध करण्यासाठी आपण इथे मुद्दामून जमलेले आहोत. आज आपल्याला खरंच त्यावेळी बघायला लागेल की कुठल्याही प्रकारचे देशावर असं वातावरण नसताना त्या केवळ लोकांना काहीतरी त्रास देण्याच्या उद्देशाने आणि लोकांच्या सगळ्या हक्क वगैरे हे करण्याच्या उद्देशाने ही आणीबाणी सरकारने जाहीर केली आणि त्यामुळे सगळ्या मीडियावर सगळ्यावर हे लेखावर वगैरे बंदी आली. त्यामुळे सरकार विरुद्ध कोणी आवाज उठू शकत नव्हतं. आणि आज जर आपण त्या त्याच बाबतीत बोलणारा जो नऊ वाजताचा भोंगा जर आपण ऐकला असेल तर त्याच्यावर तुम्हाला लक्षात येईल की ते सांगतायत की ही आणीबाणी बघा, त्याच्यात तुम्हाला आपल्या संविधानामध्ये सांगितल्याप्रमाणे दिली. संविधानामध्ये काय सांगितलं आहे, जर देशावर तशी परिस्थिती आली तरच तुम्ही आणीबाणी द्या. आणि तशा प्रकारची कुठलीही परिस्थिती नसताना देखील त्यावेळी आणीबाणी दिलेली होती आणि सगळ्यांना त्या स्वतः स्वतःच्या कार्य स्वतःच्या एका अधिकाराचा गैरवापर करून आपल्या देशावरती आणीबाणी लादण्यात आली होती आणि म्हणून त्या आणीबाणीचा निषेध करण्यासाठी आणि त्याला आज बरोबर पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत आणि आता परत वेळ अशी कधी येणार नाही ही आपल्याला ग्वाही देण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून या आणीबाणीचा निषेध करूया. आणीबाणीचा.
स्वातंत्र्यासाठी बहाल केली होती, परंतु केवळ सत्तेकरता काँग्रेस काँग्रेस पक्षाने ती हिरावून घेतली आणि या वाईट घटनेचा हा पन्नास वर्षात पूर्ण झाली आहे. पुन्हा कधीही पुन्हा कधीही अशा प्रकारची वेळ या देशावर येऊ नये. लष्करी कारवाई असेल तर अपवाद आहे, परंतु आपले राजकीय उद्दिष्ट, आपली सत्ता अबाधित राहण्याकरता आणीबाणी लादली होती आणि हा प्रसंग देशामध्ये आपण काळा दिवस म्हणून साजरा करतो आणि या काळ्या घटनेला पन्नास वर्ष पूर्ण झाली म्हणून भारतीय जनता पक्षाच्या वतीने देशभर हा काळा दिवस साजरा केला जातोय. नागरिकांचा हक्क या देशामध्ये सर्वाधिक महत्त्वाचे आहे आणि ते पाळण्याकरता आपण सर्व सर्वजण कटिबद्ध आहोत असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं.
एकूणच भारतीय जनता पक्षानं आज पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाविरोधात आपला रोष व्यक्त केला आणि लोकशाही मूल्यांचे संरक्षण करण्याचा निर्धार व्यक्त केला. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.